हो मित्रांनो, आता तुमचा सुद्धा satbara जिवंत होणार आहे. महसूल विभागाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाच्या अंतर्गत आता या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये jivant satbara मोहीम हाती घेण्यात आली होती आणि याच पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहे यांनी याच पार्श्वभूमीवरती बुलढाणा जिल्ह्याच्या याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण राज्यामध्ये ही जी काही मोहीम आहे ती हाती घेतलेली आहे आणि या संदर्भातला जी आर सुद्धा निघालेला आहे. आता या jivant satbara मोहीमच्या माध्यमातून तुमचा जे काही satbara आहे तो जिवंत होणार आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, पाहू शकता शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत jivant satbara मोहीम एकोणीस मार्चचा हा जी आर आहे. काय आहे सांगितलं यामध्ये पाहूया. सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये jivant satbara मोहीम राबवण्यात यावी. सदर मोहीम राबवण्यासाठी कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये कालावधी आणि करावयाची कारवाई यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी त्यांच्या सजाअंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करणे हे तलाठ्यांचं काम आहे. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल या कालावधीमध्ये वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे जसं की मृत्यूचा दाखला, वारसाबाबत सत्यप्रत प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील ऑब्लिक सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसाचे नावे, वय, पत्ते व मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक किंवा रहिवासी किंवा पुरावा यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. त्यानंतर एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीमध्ये तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार satbara दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती satbaraवर नोंदवल्या जातील. ही मोहीम राबवण्यासाठी कोणाला कोणते निर्देश देण्यात आलेले आहेत तर यामध्ये संबंधित तहसीलदार यांची त्यांच्या तालुक्याकरिता समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांनी आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रात सदर कालबद्ध कार्यक्रमवर नमूद विविध मुदतीत पूर्ण करण्यासंबंध बाबतची कार्यवाही करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांना अवगत करण्यात येऊन उचित कार्यवाही करावी. त्यानंतर दुसरा आहे संबंधित जिल्हाधिकारी यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्याच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहिमे राबविण्याबाबत काही अडचण येत असल्यास त्याचे निराकरण करावे. आणि तिसरा आहे विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या जिल्ह्याकरिता विभागीय संनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. आणि याचा जे काही अहवाल आहे ते या ईमेल I डीवरती त्यांना पाठवायचा आहे आणि यामध्ये जे काही अहवालचा फॉर्मॅटसुद्धा देण्यात आलेला आहे. आता सदर मोहिमेअंतर्गत वारस नोंदीकरता अर्ज ई हक्क प्रणालीवरती मार्फतच नोंदविण्यात यावा. म्हणजे ई प्र ई हक्क प्रणाली जी आहे या माध्यमातून अर्ज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे जे काही वारस नोंद आहे ते होणार आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा आपण काही काळामध्ये येत्या काही काळामध्ये घेणार आहोत. satbara मयत खातेदाराच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व वारस नोंदी satbara जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यासाठी वर नमूद केल्याप्रमाणे विविध कालबद्ध कार्यक्रम राबवावा अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत जिवंत satbara मोहीम होती. ज्या शेतकऱ्यांच्या काही कारणामुळे वारस नोंदी राहिल्या असेल त्यांनी या जे काही जिवंत satbara मोहीमचा आहे ते जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद संपूर्ण.